भगवान परमात्मा जर कुठं जायचं असेल तर कोणत्या गाडीने जातो? गरुड आहे. गरुडाला मान कसा मिळाला भगवंताचं वाहन होण्याचा? गरुड भगवंताच्या जवळ कसा गेला हे अत्यंत महत्वाचं आहे, हे चिंतनीय आहे. बघा, एकदा एका जंगलामध्ये साधू संतांनी ऋषीमुनींनी खूप मोठा यज्ञ केला होता आणि त्या यज्ञामध्ये बघा गरुड असा उडत उडत आला आणि काय चाललंय ऋषीमुनींचं म्हणून खूप मोठा शरीर होतं त्या गरुडाचं. ऋषीमुनींचं काय चाललंय हे पाहत बसला. बराच वेळ त्या ठिकाणी त्या ऋषीमुनींच्या सानिध्यामध्ये, संतांच्या सानिध्यामध्ये गरुड बसला होता. एका बाजूला बसून पाहत होता, डिस्टर्ब नाही. नाही आपल्याला भजन करता आलं ना, कमीत कमी त्याला डिस्टर्ब करू नये, पाहत बसावं. इथं भजन करणाराच मिस कॉल देतात, काय देतात काय माहिती, पाहत बसावं आपलं भजन. गरुड शहाणा होता महाराज. गरुड पाहत बसला साधू संतांचा यज्ञ कसा आहे ते. आणि ज्यावेळेस आता गरुड म्हणला चला साधू संतांचं चाललंय, त्यांचं कार्य त्यांना करू द्या, नाही का, त्यांचं त्यांना कार्य करू द्या म्हणून गरुडानं त्या उड्डाण घ्यायचं होतं, म्हणून उड्डाण घेण्यासाठी आपले पंख जोरजोरात हलवले. असं म्हणतात तो जो ऋषी मुनींचा साधू संतांचा जो यज्ञ होता त्याचा परिसर खूप प्रचंड मोठा होता. आणि ज्यावेळेस गरुडाने आपले पंख हलवले तर त्या पंखाचा हवा वारा इतका जोरात सुटला की ती साधू संतांच्या, म्हणजे साधू संत जिथं बसले होते ती सगळी भूमी. जेथे जावे तेथे कपाळ सरिसे, जेथे जावे तेथे कपाळ सरिसे, लाभ तो विशेष संत संगे. पूर्वपुण्य जरी होय सानुकूळ, किंवा पूर्वपुण्य जरी होती सानुकूळ, अंतराय मूळ नुपजे तेथे. भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा, भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा, निकटवास बरा संतापाई. पूर्वपुण्य जरी होती सानुकूळ, अंतराय मूळ नुपजे तेथे. तुका म्हणे हेची करावी मिरासी, तुका म्हणे हेची करावी मिरासी, बळी संतापाशी द्यावा जीव. पूर्वपुण्य जरी होती सानुकूळ, अंतराय मूळ नुपजे तेथे. कीर्तनरूपी सेवेला घेतलेला अभंग अत्यंत सोपा आहे, सुंदर आहे, चार चरणाचा तुकाराम महाराजांचा. जेथे जावे तेथे कपाळ सरिसे. आपण जिथं जातो तिथं आपलं भाग्य बरोबर असतं, आपलं प्रारब्ध बरोबर असतं, आपलं नशीब बरोबर असतं. लाभ तो विशेष संत संगे. पण अनुकूल असा लाभ तो कुठं जर होत असेल तर तुकाराम महाराज म्हणतात आपलं कपाळ अशा ठिकाणी घेऊन जावं की ज्या ठिकाणी आपल्याला लाभ होईल अशा ठिकाणी घेऊन जावं. कुणाच्या जवळ? संतांच्या जवळ घेऊन जावं. काय होईल? लाभ तो विशेष संत संगे. विशेष असणारा लाभ संतांच्या संगतीत होईल आपलं कपाळ तिथून तिथं घेऊन गेल्यानंतर.
म्हणले पूर्वपुण्य जरी होय सानुकूळ, पूर्व पुण्य असावं लागतं, पूर्वीची पुण्याई असावी लागते गाठीला, त्याच्याशिवाय संतांचं दर्शन होत नाही, त्याच्याशिवाय संतांच्या दर्शनाची अनुकूलता आपल्या जीवनामध्ये येत नाही. अंतराय मूळ नुपजे तेथे, आणि एकदा का आपलं पूर्वपुण्य असेल, कितीही अंतर पडण्याचा प्रयत्न जरी झाला, प्रारब्धानं कितीही प्रयत्न केला तरी तो प्रयत्न प्रारब्धाचा असफल ठरतो. संत भेटतात, संत प्राप्ती झाली की परमात्मा भेटतो. माणसं म्हणतात तुमच्या माझ्या जीवनातलं खरं भाग्य काय? भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा. म्हणले धन पुत्र दारा, धन पुत्र आणि दारा, दारा म्हणजे बायको. लोक आपण सगळेजण म्हणतो की तुमच्या माझ्या जीवनातली ही सगळी भाग्य आहेत. तुकोबाराय म्हणतात ते भाग्य नाही, निकटवास बरा संतापाई, इथपर्यंत येणं, इथं येऊन बसणं हे तुमच्या आमच्या जीवनातलं हे खरं भाग्य आहे. मग म्हणतात तुका म्हणे हेची करावी मिरासी. महाराज सांगतात ही मिरासदारी करावी. आपण सहज म्हणतो तुझ्या बापाची काय मिरासदारी आहे काही? हो, आमची ही मिरासदारी आहे, आमच्या साधू संतांनी आम्हाला ही परंपरा दिली. मग काय मिरासी करावी? तुका म्हणे हेची करावी मिरासी, बळी संतापाशी देवा जीव. संतांच्या जवळ जावं, आपला जीव ओवाळून टाकावा त्यांच्याजवळ. पूर्वपुण्य जरी होती सानुकूळ, अंतराय मूळ नुपजे तेथे. गणपती बाप्पाची पूजा रोज करावी. प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये गणपती बाप्पा असतात. पंचदेवतांना आपल्याकडे खूप महत्त्व आहे. बरं, गणपती बाप्पाला एक पदार्थ विशेष आवडतो, हातामधला मोदक. आणि पूजेमध्ये गणपती बाप्पाला जे अर्पण केलं जातं, 21 दुर्वा रोज गणपती बाप्पाला व्हाव्यात. गणपती बाप्पाला दुर्वा आवडतात, रोज व्हायच्या. तुम्ही म्हणाल महाराज रोज ठीक आहे, नाही म्हटलं तरी 5, 10, 15, 20 रुपये दुर्वाची किंमत असेल, आणि रोज तुम्ही तर सांगता 21 दुर्वा व्हायच्यात, कुठून व्हायच्या, कशा व्हायच्या? सोपा उपाय, सकाळी लवकर उठायचं, आंघोळ पांघोळ झाली, ज्ञानेश्वरी हातात घ्यायची, ज्ञानेश्वरीच्या पहिल्या जे 21 ओव्या आहेत ना, त्या सगळ्या 21च्या 21 ओव्या गणपती बाप्पाच्या समोर म्हणायच्या, रोज म्हणायच्या, कारण रोज आपल्या दुर्वा गणपतीला पोचतील. ज्ञानेश्वरीतल्या पहिल्या 21 ओव्या म्हणजे ज्ञानोबारायांनी गणपतीला वाहिलेल्या ह्या 21 दुर्वा आहेत महाराज, दुर्वा आहेत. फक्त कधीतरी आपण लक्षात, तुम्ही किती विकत दुर्वा आणा, गणपतीला आवडतील का नाही मला माहिती नाही, पण रोज ज्ञानेश्वरीत ज्ञानोबारायांनी वाहिलेल्या दुर्वा वा गणपती बाप्पा कदाचित एखाद्या दिवशी प्रकट होतील आणि तुम्हाला दर्शन देतील, इतकी ताकद आहे त्याच्यामध्ये. म्हणून दुर्वा वाद ही अक्षरे न होती देखा, ती ज्ञानोबारायांची अक्षरे आहेत. एका एका अक्षरामध्ये आहे माझा रमाकांत. संतांच्या एका एका अक्षरामध्ये रमाकांत आहे. रमा माहिती आहे ना? रमा म्हणजे लक्ष्मी आणि कांत म्हणजे पती. एका एका अक्षरामध्ये लक्ष्मीचा पती आहे, म्हणून ती अक्षरे नव्हती देखा, ब्रह्म साम्राज्य दीपिका अर्जुना लागी चितकळिका प्रकटली असे. रोज 21 ओव्या.
बरं, ज्ञानेश्वरी वाचायला जड जाते, नाथ भागवत काढा, नाथांचं भागवत रोज वाचा. त्याच्यामध्ये सुद्धा सुरुवातीच्या ज्या ओव्या आहेत ना, त्या गणपती बाप्पालाच दुर्वा म्हणून नाथ महाराजांनी समर्पित केलेल्या आहेत एकनाथी भागवतामध्ये. ओम नमो जनार्दना, नाही भव अभव भावना, न देखोनी मितुपना, नमन श्री चरणा श्री गुरुराया, नमन श्री एकदंता, एकपणे तुची आता, एकी दाविसी अनेकता, तो झळकत तुझा निजदंतू. नाथ महाराज म्हणतात, तुझ देखे जो नरू, त्याचा सुखाचा होय संसारू, या लागी विघ्नहरू, नामादरू तुझ साजे. आता या गणपती बाप्पाचं नाव आहे सिद्धिविनायक, बरोबर? गणपती बाप्पाला अशी अनेक नावं आहेत. गजानन नावे, गणपती नावे, सिद्धिविनायक नावे, विघ्नहर्ता हे नावे, अशी अनेक नावं आहेत गणपती बाप्पाला. त्याच्यामध्ये गणपती बाप्पाला विघ्नहरी एक नाव आहे. पहिला अध्याय नाथ महाराजांचा भागवताचा आणि त्याच्यात चौथ्या क्रमांकाची ओवी मी आता म्हणून दाखवली. तुझं देखे जो नरू, त्याचा सुखाचा होय संसारू, या लागी विघ्नहरू, नामादरू तुझं साजे. मला एक गोष्ट सांगायची तुम्हाला, किती ताकद आहे संतांच्या ग्रंथातल्या ओव्याच का म्हणायच्या? बरं, ओव्या सोप्या का शिव्या सोप्या? हा, ओव्या सोप्या ना. मग आपण काय देतो, शिव्या का ओव्या? आता बघा ना किती <laughs> कीर्तनात खरं बोलायचं असतं बरं का, हां, म्हणून खरं बोलत जा. देता शिव्या, आपण सांगताय ओव्या. बरं, सांगता सांगता कमीत कमी म्हणायला तरी लागाल ओव्या, काय हरकत नाही. त्या ताकद सांगतो, ग्रंथातल्या ओव्या का म्हणायच्या, का त्या दुर्वा व्हायच्या असं सांगतोय मी. तुझं देखे जो नरू, अर्थ आहे का? नाथ महाराज म्हणतात, देवा तुम्हाला जो माणूस पाहतो त्याचा सुखाचा होय संसारू. गणपती बाप्पाला नुसतं मनापासून जरी पाहिलं तरी त्याच्या संसार सुखाचा होतो. मनापासून कसं पाहायचं? खरं तर या दृष्टीने देव दिसतच नाही, तो मनाच्याच डोळ्यांनी बुद्धीच्या डोळ्यांनी पाहावा लागतो. मनाच्या कानी ऐकावे, बुद्धीच्या डोळा देखावे, साटोवाटी ठेवावे चित्ताची. या ज्ञानोबाराय म्हणतात, देवाला जर पाहायचं असेल तर ते बुद्धीच्या डोळ्यांनी पाहावं लागतं. बुद्धीला डोळे कुठे आहेत? आहेत, फक्त शोधा. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. हे खूप मोठं बुद्धीचं वैभव आहे, ते कधीतरी वापरलं पाहिजे. बुद्धी बुद्धीच असते महाराज. चला, मी भूमिका फक्त याच्यासाठी सांगतोय. गणपती बाप्पाला पाहिलं की नाथ महाराज म्हणतात काय होतं, आपल्याजवळ आपला संसार सुखाचा होतो, आपल्यावरती येणारी विघ्न ती सुद्धा संपतात. इतकी ताकद गणपती बाप्पाला पाहण्यामध्ये. तुझं देखे जो नरू, त्याचा सुखाचा होई संसारू, या लागी विघ्न हरू, म्हणून तुला विघ्नहर हे नाव पडले. गणपतीचं एक नाव विघ्नहर्ता आहे. सुख करता, दुःख हरता, वार्ता. तुम्ही एखाद्याची विघ्नाची वार्ता तुमच्या कानावरती आली तर तुम्ही ते निर्विघ्न करता, ही ताकद गणपती बाप्पाची. बरोबर करतात का नाही ते? आपल्यावरती आलेलं विघ्न त्या ठिकाणी ते संपून टाकतात, आपल्यापर्यंत येऊन देत नाही. म्हणून मी उदाहरण सांगत होतो, गेल्या वर्षी आम्ही 24 नोव्हेंबरला, 24 नोव्हेंबर 2023ला ते आम्ही 22ला आम्ही गेलो होतो याला पैठणला, नाथ भागवताचं पूजन करायचं होतं, हस्तलिखित ग्रंथ करायचा होता म्हणून. आणि दुपारपर्यंत तिथं सगळा विधी उरकला पैठणमध्ये, दुपारनंतर निघालो. सायंकाळी 6-7च्या वेळेस आम्ही रांजणगाव गणपती आहेत ना, ते गणपती बाप्पांच्या एक 10 किलोमीटर पुढे गणपती बाप्पा राहिले असतील. इनोवा गाडी होती, आम्ही 6 जण गाडीत होतो. आमचे शेखर महाराज गाडी चालवत होते, मी त्यांच्या बाजूला होतो, बाकी मंडळी चौघजण पाठीमागं होते. मी म्हटलं गणपती बाप्पा जवळ आलेत, आपण नाथ महाराजांच्या ज्या सुरुवातीच्या ओव्या आहेत गणपती बाप्पाचं वर्णन केले त्या म्हणू. तर काही पाठ होत्या सुरुवातीच्या, त्यामुळे सहज म्हणल्या. आणि एका ओवीवरती आम्ही अडकलो होतो की तुझं देखे जो नरू त्याचा सुखाचा होय संसारू, या लागी विघ्न हरू नामादरू तुझं साजे. ही ओवी जवळजवळ आम्ही गाडीमध्ये 21 नाही 50 वेळा म्हटली असेल. म्हटलं तुमची पाठ होईल, माझी पाठ होईल, बाकी पाठीमागं चौघजण बसलेली आहेत, पाठीमागच्या चौघांची पाठ होईल. आपण ज्यावेळेस देवाकडे जातो त्यावेळेस गप्पा मारत जाऊ नये, तर त्या ठिकाणी भजन करत जावं. पंढरपूरला जरी वारकरी महिन्याला गेले तरी त्या ठिकाणी काकडा करत जावं पंढरपूरला. महाराज 5-6 जणांमधला जर एक जण नसेल, नियम आहेत काहींचे, 6 जण पंढरपूरला जातात इनोवा गाडी असेल तर, आणि एखाद्या वेळेस एकाला जमलं नाही तर 5च जण जातात. पण 5 जण ज्यावेळेस पंढरीच्या पांडुरंगाकडे जातात, जो आलाय नाही ना त्याचा सातबाराच काढत जातात, जो आला नाही त्याचा. असं का बरं? अरे आपण चाललोय देवाकडं, जो घरी आहे त्याचं चिंतन करायचं का चाललोय त्याच्याकडे त्याचं चिंतन करायचं? आपण ज्याच्याकडे चाललोय त्याचं चिंतन करायला पाहिजे ना. आता मला मुद्दा सांगायचा होता, जवळजवळ 50 वेळा आम्ही गाडीमध्ये ही ओवी म्हटली असेल, तुझं देखे जो नरू त्याचा सुखाचा होय संसारू, या लागी विघ्न हरू नामादरू तुझं साजे. म्हणता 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 आमच्या पुढे एक मोठा कंटेनर चालला होता, काय 16 टायरची गाडी असेल, अतिवेगाने होती, 100-120 स्पीड तिलाही होतं. पाठीमागं आम्ही होतो. शेखर महाराज म्हणले याच्या पाठीमागं चालण्यापेक्षा आपण त्याला ओव्हरटेक करू आणि पुढे जाऊ. असंच ओवी म्हणता म्हणता आम्ही बरोबर त्याला ओव्हरटेक केलं. ओव्हरटेक केलं तसा असा मोठा फटकेने असा आवाज आला. तर ते काय झालं होतं, त्या कंटेनरचा टायर फुटला होता आणि तो कंटेनर जागेवर थांबला होता. बघा आलेलं विघ्न कसं जातं. कदाचित आम्ही त्या कंटेनरच्या पाठीमागं असतो, 120ला आमची इनोवा होती, टायर जर त्या कंटेनरचा फुटला होता तर आमची इनोवा त्या कंटेनर खाली घुसली असती, कदाचित इथं कीर्तन करायला आज आम्ही नसतो. आमचा आजही विश्वास आहे गणपती बाप्पाने आम्हाला वाचवलं, नाथ भागवतातल्या सुरुवातीच्या ओव्याने वाचवलं. ही ताकद आहे महाराज. आजही घरात ग्रंथ का पाहिजेत? आपण ग्रंथ वाचावा. उद्या आपले मुलं आपल्याला विचारतील, आई तू काय ग्रंथ वाचती, कोणता ग्रंथ वाचती, कशासाठी वाचती? आपल्याला त्याला सांगता येईल, बाबा हा ग्रंथ ज्ञानोबारायांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी आहे, तुकाराम महाराजांनी लिहिलेली गाथा आहे, नाथ महाराजांनी लिहिलेलं भागवत आहे, श्रीमद भागवत महापुराण आहे, रामायण आहे, असे अनेक ग्रंथ आपल्याला वाचलेले आहेत, वाचण्यासाठी शिल्लक आहेत. आपलं आयुष्य कमी पडेल तरी ग्रंथ उरकणार नाहीत. पण असं झालंय आपलं आयुष्य एका गोष्टीने खाऊन टाकलं हो सगळं. बरं ते पण साधन वाईट आहे असं नाही, त्याच्यात ग्रंथ संपदा आली.
नाही आली त्याच्यात. तुम्हाला माहिती आहे ना ग्रंथसंपदा कुठे कुठे आहे? त्याच्यामध्ये आहे ना. मग त्याचा वापर नको करायला, त्याचाही वापर व्हायला पाहिजे ना. कुठलाही ग्रंथ असू द्या, त्या ग्रंथावरती प्रेम करा, वाचा. वाचाल तर वाचाल. वैकुंठवासी जगन्नाथ अण्णा पवार एक जण त्यांना भेटला. अण्णांनी विचारलं, का रे ज्ञानेश्वरी वाचतो का? तो म्हणला नाही वाचत. अण्णा म्हणले भागवत वाचतो का? तो म्हणला नाही वाचत. अण्णा म्हणले मग तू गाथा वाचतो का तुकाराम महाराजांची? तो म्हणला नाही वाचत. अण्णा म्हणले मग तू पण नाही वाचत. नाही वाचत तर नाही वाचत, मग बस. मग मला काय म्हणायचे, वाचायचं असेल आणि नाहीच वाचता आलं ना, जे वाचतात त्यांचं ऐका, सगळ्यात सोपा उपाय. काही म्हणतील महाराज आम्हाला संस्कृत येत नाही, नीट मराठी वाचता येत नाही, नजर राहिली नाही, वय झालं, काय करायचं? श्रवणाच्या मिसे बैसावे येवोनी,
श्रवणाच्या मिसे बैसावे येऊनी,
श्रवणाच्या मिसे बैसावे येवोनी,
श्रवणाच्या मिसे बैसावे येऊनी,
साम्राज्य भुवनी सुखी नांदे,
साम्राज्य भुवनी सुखी नांदे, साम्राज्य भुवनी सुखी नांदे.
श्रवणाच्या मिसे बैसावे येवोनी, साम्राज्य भुवनी सुखी नांदे, साम्राज्य भुवनी सुखी नांदे.
श्रवणाच्या मिसे बैसावे येऊनी, साम्राज्य भुवनी येऊनी नांदे, साम्राज्य भुवनी येऊनी.
सारखा ठेवा, सारखा. साम्राज्य भुवनी सुखी नांदे.
श्रवणाच्या मिसे बैसावे येवोनी, श्रवणाच्या निमित्तानं बसावं. तुम्ही म्हणाल महाराज तुमचं कीर्तनच नाही कळलं आम्हाला, नाही कळलं, मग आमचा कसा उद्धार होईल? होईल ना. ही अक्षरं कानावर जरी पडली तरी उद्धार होणार आहे, इतकी ताकद आहे. कीर्तन कळू अथवा न कळू, ही अक्षरं तर कानावरती पडलेत ना. आता पेन किलरला तरी माहिती असतं का आपलं डोकं दुखतंय का, पोट दुखतंय का, पाय दुखतोय, माहिती असतं का? पण खाल्ल्यावरती काय होतं, जे दुखतंय ते थांबतं ना. ग्रंथांचं तसंच आहे महाराज, कळलं नाही ना तरी ते मंत्र आहेत आणि त्या मंत्रांचा प्रभाव आपल्यावरती होतो. मुद्दा सांगतो का ग्रंथ ठेवायचे आपल्या घरात, एवढं सांगतो पुढे जाऊ आपण. नाथ भागवतामध्ये 31व्या अध्यायामध्ये एक ओवी आलेली आहे. अवचटे जाता कार्यांतरी, दृष्टी पडे एकादशावरी, ते पातक होय रानभरी, दुरी ते दुरी पळाले. नाथ महाराज म्हणतात घरातून आपल्याला बाहेर पडायचे ना, देवाची पूजा करा बाहेर पडा. नाही पूजा करायला वेळ, देवाच्या पाया पडा बाहेर पडा. नाथ महाराज म्हणतात देवाच्या पाया पडायला वेळ नाही, असं करा आपल्या घरातून बाहेर पडत असताना आपल्या घरात गाथा असावी, ज्ञानेश्वरी असावी, भागवत असावं. ते ग्रंथ 4, 2, 5 ओव्या एखादा श्लोक वाचा, त्याच्या खालच्या ओव्या वाचा. तेवढा वेळ नाही महाराज, ग्रंथ उचकाटायला पण वेळ नाही. मग काय करा, नजरेवरती ग्रंथ ठेवा, ग्रंथाचं दर्शन घ्या. एखादा म्हणून महाराज ग्रंथाचं इथं मरायला वेळ नाही माणसं म्हणतात, मग तू जगलायच कशाला काय माहिती, मरायलाच वेळ नाही तर हे जगलंय कशाला.
बघा, सहज बघा, ग्रंथ कुठं ठेवा, नाही पाया पडता आलं पडू नका, काही फरक पडत नाही. फक्त उमऱ्यातून बाहेर ज्यावेळेस आपण पाऊल बाहेर टाकतो ना त्यावेळेस आपल्या नजरेला ग्रंथ दिसला पाहिजे. त्याचा फायदा सांगतो काय होतो ते. आपण ग्रंथाकडे पहा, दर्शनही घेऊ नका, नुसतं पहा आणि बाहेर पडा. त्या दिवशी जर आपला ऍक्सिडेंट होणार असेल तर होणारा ऍक्सिडेंट होत नाही, इतकी ताकद ग्रंथाच्या दर्शनामध्ये महाराज. मी पुराव्याशिवाय बोलत नाही. वारकरी संप्रदाय पुरावा मागतो आणि ज्याच्याकडे पुरावा नाही त्याला खड्ड्यात पुरावा असं म्हणतात. मी पुरावा देतोय तुम्हाला. 31वा नाथ भागवताचा अध्याय, अवचटे जाता कार्यांतरी दृष्टी पडे एकादशावरी ते पातक होय रानभरी दुरी ते दुरी पळाली. आपलं प्रारब्ध आपल्याला बदलायचे. कपाळ जेथे जावे तेथे कपाळ सरीसे. कपाळ म्हणजे काय? कपाळ म्हणजे भाग्य. कपाळ म्हणजे काय? कपाळ म्हणजे नशीब. कपाळ म्हणजे काय? कपाळ म्हणजे प्रारब्ध. आणि मराठीत सांगायचं झालं तर कपाळ म्हणजे लक. बरोबर ना? मराठीत लकच म्हणतो ना आपण. मराठीत सांगायचं झालं तर कपाळ म्हणजे लक. आता तसं सांगावं लागणार आहे आपल्याला. ते म्हणतात ना, आहा कटा हे ओखटी ये मृत्यूलोकीची उफराटी, येथ जरी अर्जुना उचटे जन्मला सेतू. कपाळ म्हणजे लक, कपाळ म्हणजे भाग्य, कपाळ म्हणजे नशीब, कपाळ म्हणजे प्रारब्ध. हे सगळं जे कुठं असतं, का ललाटीचे लिहिले, ज्ञानोबा 18व्या अध्यायामध्ये 102 क्रमांकाची ओवी आहे. का ललाटीचे लिहिले न मोडेगा काही केले, काळे बोरे पण धुतले फिटोनीने. कपाळावरती लिहिलेलं पुसता येत नाही, नाही पुसता येत महाराज. तुका म्हणे जेव्हा आ फिरते कपाळ, आ तुका म्हणे जेव्हा फिरते कपाळ, आ
तुका म्हणे जेव्हा फिरते कपाळ, हो तुका म्हणे जेव्हा फिरते कपाळ,
आ तुका म्हणे जेव्हा फिरते कपाळ, आ तुका म्हणे जेव्हा फिरते कपाळ, आ
तुका म्हणे जेव्हा फिरते कपाळ, हो तुका म्हणे जेव्हा फिरते कपाळ.
तरीच अमंगळ योग येतो, तरीच अमंगळ योग येतो, उद्धारासी ठाव नाही भाग्यहीना उद्धारासी ठाव नाही भाग्यहीना तरीच मंगळ
योग येतो, तरीच मंगळ योग येतो.
उद्धारासी
ठाव.
नाही भाग्यहीना.
हो उद्धारासी ठाव नाही
नाही भाग्यहीना.
तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे जेव्हा फिरते कपाळ तरीच अमंगळ योग येतो. आपल्या जीवनामध्ये अमंगळ योग केव्हा येतात? आपलं कपाळ फिरतं तेव्हा. आपलं असणारं प्रारब्ध आपल्याला नाचवत असतं. देह तव आहे प्रारब्ध अधीन. म्हणून लक माणसं म्हणतात ना, एखादं चांगलं काम झालं ना, अरे काय तुझा लक आहे रे, तू बंगला बांधलास, लक आहे, नशीब आहे तुझं, फ्लॅट घेतला, लक आहे, नशीब आहे तुझं, तुला नोकरी लागली, लक आहे तुझं, लग्न ठरलं, भाग्य आहे तुझं. लोक सहज म्हणतात नाही का, चांगलं काम झालं की लोक म्हणतात भाग्य आहे माझं. पण एकदा का कपाळ फिरलं, माणूस नाही देवांचा देव महादेव तरी वाचला का हो? तुका म्हणे जेव्हा फिरते कपाळ आणि तरीचा अमंगळ योग येतो. एक जण ते आपल्याला भविष्य हात दाखवण्याची खूप सवय असते आणि आपल्यापेक्षा बायकांना तर लय असते. काय असतं त्या भविष्यवाल्याकडे काय माहिती. पहिला हात बघा. एक जण लग्न ठरत नव्हतं त्याचं आणि ते पुण्यात फुटपाथवरती बसलेलं भविष्यवालं होतं. यांनी हात दाखवला, बघा म्हणले लग्न कधी ठरणार आहे. यांनी विचारलं भविष्यवाल्याने, पत्रिका बघा, हाताच्या रेषावरनं सांगा. ते भविष्यवाला म्हणलं तुझ्या आयुष्यात सुखच सुख आहेत म्हणले. भविष्यवाला काय म्हणलं त्याला, तुझ्या आयुष्यामध्ये सुखच सुख आहेत. नाही कळलं उद्या कळलं आता ते. <laughs> त्याचं लग्नच होणार नव्हतं. चला, तुका म्हणे जेव्हा फिरते कपाळ तरीच अमंगळ योग येतो. मग महाराज म्हणतात उद्धारासी ठाव नाही भाग्यहीना विन्मुख चरणा संतांची. ते भगवंताचं वाहन आहे गरुड, बरोबर ना? तुम्ही आम्ही सायकलवर, टू व्हीलरवर, कारमध्ये आपली वाहनं आहेत ही. जे जे आपल्याला आवडतं ती ती गाडी आपण घेतो आणि त्या पद्धतीनं इकडं तिकडं प्रवासाला जातो, आपलं वाहन येते. भगवान परमात्मा जर कुठं जायचं असेल तर कोणत्या गाडीने जातो? गरुड आहे. गरुडाला मान कसा मिळाला भगवंताचं वाहन होण्याचा? गरुड भगवंताच्या जवळ कसा गेला हे अत्यंत महत्वाचं आहे, हे चिंतनीय आहे. बघा, एकदा एका जंगलामध्ये साधू संतांनी ऋषीमुनींनी खूप मोठा यज्ञ केला होता आणि त्या यज्ञामध्ये बघा गरुड असा उडत उडत आला आणि काय चाललंय ऋषीमुनींचं म्हणून खूप मोठा शरीर होतं त्या गरुडाचं. ऋषीमुनींचं काय चाललंय हे पाहत बसला. बराच वेळ त्या ठिकाणी त्या ऋषीमुनींच्या सानिध्यामध्ये, संतांच्या सानिध्यामध्ये गरुड बसला होता. एका बाजूला बसून पाहत होता, डिस्टर्ब नाही. नाही आपल्याला भजन करता आलं ना, कमीत कमी त्याला डिस्टर्ब करू नये, पाहत बसावं. इथं भजन करणाराच मिस कॉल देतात, काय देतात काय माहिती.
पाहत बसावं आपलं भजन. गरुड शहाणा होता महाराज. गरुड पाहत बसला साधू संतांचा यज्ञ कसा आहे ते. आणि ज्यावेळेस आता गरुड म्हणला चला साधू संतांचं चाललंय, त्यांचं कार्य त्यांना करू द्या, नाही का, त्यांचं त्यांना कार्य करू द्या, म्हणून गरुडानं त्या उड्डाण घ्यायचं होतं, म्हणून उड्डाण घेण्यासाठी आपले पंख जोरजोरात हलवले. असं म्हणतात तो जो ऋषी मुनींचा साधू संतांचा जो यज्ञ होता त्याचा परिसर खूप प्रचंड मोठा होता. आणि ज्यावेळेस गरुडाने आपले पंख हलवले तर त्या पंखाचा हवा वारा इतका जोरात सुटला की ती साधू संतांच्या म्हणजे साधू संत जिथं बसले होते ती सगळी भूमी झाडून निघाली महाराज. गरुडाने काय केलं होतं का, फक्त संतांच्या सानिध्यात बसला होता आणि ती भूमी फक्त पंखानं हलवल्यामुळं ती भूमी झाडून निघाली आणि गरुड निघून गेला. महाराज संतांच्या आशीर्वादानं आणि गरुडाच्या पुण्याईनं भगवंताचं वाहन होण्याचं भाग्य गरुडाला मिळालं महाराज. ही ताकद आहे, ही ताकद आहे. म्हणून अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये
जेथे जावे तेथे कपाळ सरीसे,
हे जेथे जावे तेथे कपाळ सरीसे, जेथे जावे तेथे कपाळ सरीसे,
जेथे जावे ते कपाळ सरीसे, जेथे जावे ते कपाळ सरीसे.
जेथे जावे तेथे कपाळ सरीसे, जेथे जावे तेथे कपाळ सरीसे.
लाभतो विशेष संत संगे, लाभतो विशेष संत संगे, पूर्व पुण्य जरी होती सानकुळ, पूर्व पुण्य जरी होती सानकुळ, पुण्य विशेष संत
पूर्व संग विशेष संत संग, पूर्व पुण्य जरी होय सानुकूळ, पूर्व पुण्य जरी होय सानुकूळ.
गरुडाला जसं कळालं आपलं कपाळ कुठं घेऊन जावं. आता समजा कपाळ, तुम्ही म्हणाल महाराज कपाळाचं काय सांगताय, आता मी इथं आलो आणि माझं कपाळ मांडवीला राहिलं का? राहिलं का मांडवीला? तुम्ही इथं सगळे कीर्तनात आलात, आपलं कपाळ घरी ठेवून आला का? हे तर कपाळ बरोबर आलंच, पण त्या कपाळाबरोबर आपलं प्रारब्ध सुद्धा इथं आलं ना, आपलं नशीब सुद्धा इथं आलं ना.
आणि कधी म्हणून पा, कधी जर वेळ मिळाला तर ज्ञानोबारायांच्या समाधीवरती आपलं कपाळ ठेवावं. ज्ञानोबारायांच्या मनामध्ये आलं ना, का ठेवावं तुम्हाला सांगतो. ज्ञानोबारायांनी जर आपल्यावरती कृपा केली ना महाराज, आपल्या कपाळावरच्या रेषा जर चुकीच्या असतील ना तर ज्ञानोबाराय कधी पुसून टाकतील, आपलं कल्याण होईल महाराज. इतकी ताकद आहे महाराज. लाभ तो विशेष. गरुड संतांच्या संगतीत जाऊन बसला, परिणाम संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ भगवंत जोडला गेला गरुडाला. आणि गरुडाशिवाय कुठलीच गाडी देवाने आतापर्यंत वापरली नाही महाराज, कुठलीच नाही. गरुडाशिवाय भगवंत येत नाही, कारण गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. सगळ्या पितांबर सेला कैसा गगनी झळकला. नामदेव महाराज म्हणतात गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी आणि विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळूनी जाय, मग रामनामे उपजे आवडी आणि सुख घडोघडी वाढू लागे. ही ताकद आहे संत चरणाच्या रजाची. अजून परवा हां हां सदानामघोष. मी तुम्ही आपली जवळ, मी पण हवेली तालुक्यातलाच मांडवीचा आहे आणि हडपसर हे गोंधळेनगर काही लई लांब नाही, आपण एकाच भागातले आहेत म्हणून विचारतोय. कारण एकदा मी असंच विचारत होतो, म्हणलं नामदेव महाराजांच्या आईचं नाव सांगा, सांगा बरं काय, वडिलाचं, पत्नीचं, हां जसं तुमचं झालं तसं त्यांचं झालं त्या गावात. मी असंच विचारत होतो, म्हणलं सांगा बरं नामदेव महाराजांच्या आईचं नाव काय, वडिलांचं नाव काय, पत्नीचं नाव काय. 80 वर्षाची एक म्हातारी मध्येच उठली, म्हणली बुवा तू सगळंच आम्हाला विचारतो, मग पैसे कशाचं घेतोस? हां, मी तुम्हाला परवानगी म्हणून मागून विचारलं, उगाच असं विचारलं नाही.